नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DP's royal अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाची न्यूज पाहणार आहे आरोग्य क्षेत्रातली. ती म्हणजे काही तासांपूर्वीच जी जगातली ब्रिटनमधली एक महत्त्वाची कंपनी आहे ॲस्ट्राझेनेका, जिनी कोविड काळामध्ये एक लस बनवली होती, त्याच्याबाबत एक वादविवाद होते गेले काही दिवस आणि त्याच्यावरती त्यांनी खुलासा केला. तर नेमकी काय खुलासा केला आणि आपल्याला त्याच्याबाबत काय काळजी घेण्याची गरज आहे ते आज आपण आपल्या लेक्चरमध्ये पाहणार आहे. म्हणजे आजची आज आपली बातमी जी आहे ती आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनात महत्त्वाची आहे, पण आपल्या दैनंदिन आयुष्याशी पण ही निगडीत आहे, त्याच्यामुळं आपण ती महत्त्वाची न्यूज आज पाहणार आहे. तर न्यूज काय बघा, कोविशिल्ड लसीचे मानवी शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतात हे ॲस्ट्राझेनेका कंपनीने काय केलं, डिक्लेअर केलेलं आहे. आता ही ॲस्ट्राझेनेका कंपनी कोणती, तिने काय केलं ते आपल्याला सगळं पाहिजे. क्लिअर? आता आपण पुढे जाऊया. बघा, इथं मी दिले कोविशिल्ड लस दिलेली आहे आणि इथं मी तुम्हाला कोविशिल्ड लसीचा इथं फोटो दिलेला आहे. क्लिअर? बघा, ही लस आपण आपल्या करोनाच्या काळात घेतली होती आणि त्याच्यावरती गेले भरपूर दिवस वादविवाद चालले होते आणि नेमकेच काल तर ह्या स्वतः कंपनीने कबुली दिली का ज्यांनी ज्यांनी आमची लस घेतली. बघा कोणती कंपनी, इथं नाव दिलेलं आहे कंपनीचं ॲस्ट्राझेनेका, ही ब्रिटनची कंपनी आहे आणि ॲस्ट्राझेनेका कंपनीने ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी ला घेऊन, कोणत्या युनिव्हर्सिटीला, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला घेऊन त्यांनी काय केलं होतं, लस तयार केली होती. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला घेऊन त्यांनी काय केलं होती, लस तयार केली होती, डेव्हलप केली होती, पण तिचं प्रोडक्शन कॅपॅसिटी कमी होती, म्हणून मग त्यांनी आपल्या भारताच्या सिरम इन्स्टिट्यूट बरोबर त्यांनी काय केलं होतं, टायअप केलं होतं. कोणावर टायअप केलं होतं, सिरम इन्स्टिट्यूट, जी पुण्याची संस्था आहे सिरम इन्स्टिट्यूट, तिच्यावर टायअप केलं होतं. आणि सर्वात जास्त जगामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करणारी जर कंपनी कुठली असेल व्हॅक्सिनच्या बाबत किंवा लसीच्या बाबत, तर ती आहे आपली भारताची सिरम कंपनी. तर त्यांनी ह्या सिरम कंपनीने आपल्या भारतामध्ये जवळजवळ 175 कोटी एवढे डोस बनवले. किती? 175 कोटी, म्हणजे 175 कोटी डोस आपल्या भारतीयांना देण्यात आले. आपल्याला माहिती आहे आपण प्रत्येक लसीचे 2-2 डोस घेतलेले, पार्ट 1 पार्ट 2 असं आपण म्हटलं तरी चालेल, काही काहींनी बूस्टर डोस पण घेतलेला आहे. क्लिअर? म्हणजे 175 डोस दिले आपण जर पाहिले तर मग जवळजवळ 80 ते 90 कोटी लोकांनी काय केलेले आहे, कोविशिल्ड लस घेतलेली आहे. तर या कोविशिल्ड लसीतनं काय झाले, दुष्परिणाम जाणवायला लागले. झालं काय का, ब्रिटनचा एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीने ज्यावेळेस कोविशिल्ड लस घेतली त्यावेळेस त्याला काय जाणवलं का आपल्या शरीरामध्ये रक्ताच्या गुठळ्या व्हायला लागलेत आणि त्याचा परिणाम आपल्या मेंदूवरती व्हायला लागले. म्हणून मग त्याला काय, तो अशक्तपणा आला आणि एक प्रकारचं पॅरालाइज बॉडी आपण जी म्हणतो, तर स्ट्रोक, तो पॅरालाइज बॉडी झाली आणि त्याला त्याचा जॉब, नोकरी सोडावी लागली. म्हणून मग त्यांनी काय केलं होतं का ब्रिटनच्या न्यायालयामध्ये त्यांनी धाव घेतली होती. मग ब्रिटनच्या न्यायालयामध्ये धाव घेतल्यानंतर ही केस भरपूर दिवस झाले चालू होती. तर ही जी कंपनी आहे ॲस्ट्राझेनेका कंपनी, ही पहिल्यांदा नकारच देत होती का आमच्या लसीमुळे ते दुष्परिणाम झालेला नाहीच आहे. पण अशा केसेस भरपूर प्रमाणात यायला लागल्या युरोप खंडामध्ये, त्याच्यामुळं मग न्यायालयाने त्याची तपासणी कठोर करायला सांगितली. मग ज्यावेळेस तपासणीत समोर आलं का बाबा या लसीमुळंच असं काहीतरी होते का रक्ताच्या गुठळ्या होत चालल्या, त्याच्यामुळे ब्रेन स्ट्रोक यायला लागलेत, त्याच्यानंतर हृदयविकाराचे झटके यायला लागलेत. त्याच्यामुळे नंतर मग काल स्वतः ॲस्ट्राझेनेका कंपनीने काय केलं, कबुली दिली का आमच्या कोविशिल्ड लसीमुळे काय होतात, मानवाच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होतात ते. मग नेमकी काय दुष्परिणाम होतात ते, तर TTSची लक्षणं सर्वात जास्त दिसायला लागली. TTS म्हणजे काय, थ्रम्बोसिस विथ थ्रम्बोसायटोपेनिया सिंड्रोम, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, थ्रम्बोसिस विथ थ्रम्बोसायटोपेनिया सिंड्रोम. म्हणजे नेमकी आता काय हे मी तुम्हाला समजून सांगतो. तर याची लक्षणं काय असतात, तर आपल्या बॉडीमध्ये काय होतात, रक्ताच्या गुठळ्या होतात. काय होतात, रक्ताच्या गुठळ्या होतात. मग आपल्याला जो पाय असेल, फुफ्फुस असेल किंवा मेंदू असेल किंवा हृदय असेल, हे जे 4-5 भाग आहे यांना जो रक्तपुरवठा करणारा ज्या नसा आहेत तिथं ब्लड क्लॉटिंग व्हायला सुरू होतं. त्याच्यामुळं काय होतं, आपण पाहत असेल तर भरपूर लोकांना हार्ट अटॅकचे चान्सेस वाढत चालले किंवा हार्ट अटॅकमुळे मृत्यूचं प्रमाण वाढत चालले आता काही दिवस आपण पाहतोय, किंवा ब्रेन स्ट्रोक किंवा आपण त्याला पॅरालिसिस म्हणतो, हे प्रमाण वाढत चालले. पहिल्यांदा लोक आपण म्हणत होतो का अफवा पसरत असणार आहे, पण स्वतः कंपनीने ज्यावेळेस आता सांगितलं का आमच्याच लसीमुळे याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, तेव्हा आता लोक विश्वास ठेवायला लागले. पण एक लक्षात ठेवा का याचं जे प्रमाण आहे ना ते फक्त 8 ते 10%. किती आहे, 8 ते 10%. म्हणजे आपण जर पाहिलं, आपण समजा 100% आपल्या बॉडीमध्ये लस गेली तर 8 ते 10%च प्रमाण आहे का तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे किंवा ब्रेन स्ट्रोक यायचे किंवा बाकीचे कुठले तरी दुष्परिणाम जाणवायचे. आता याचे दोन भाग पडतात, टायर 1 आणि टायर 2. TTSचे दोन भाग पडतात, टायर 1 आणि टायर 2. टायर 1 हा जास्तीत जास्त तरुण मुलांमुलींमध्ये, कोणांमध्ये, तरुणांमध्ये जास्त आपण पाहतोय सध्या का तरुण मुला मुलींना जास्तीत जास्त हार्ट अटॅक वाढत चाललेत किंवा मेंदूचे आजार वाढत चाललेले. तर त्याच्या मागचं एक छोटंसं कारण आपण म्हणू शकतो, बाकीचे पण कारणं असू शकतील 100%, पण एक छोटंसं काही कारण असेल ते म्हणजे कोविशिल्ड लस. क्लिअर, हे स्वतः कंपनीने आज काल मंजुरी दिलेली. मग तरुणांमध्ये आपण पाहतोय भरपूर जणांना अटॅक आले गेलेले, भरपूर जणांना मेंदूचा विकार झाला किंवा पॅरालिसिसचं प्रमाण वाढत चालले. तर कशामुळं, तर या TTS नावाचे सिंड्रोम किंवा ते गुण त्याच्यामध्ये दिसायला लागले. आणि टायर 1 किंवा फेज 1 आपण जर म्हटलं तर याची सर्वात जास्त लक्षणं कोणामध्ये, तरुणांमध्ये. आणि तरुणांमध्ये याचं प्रमाण सिव्हिअर आहे किंवा भरपूर रिस्की आहे, म्हणून आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आता लस त्यावेळेस आपल्याला गरज होती म्हणून आपण त्यावेळेस लस घेतली, पण आत्ता आपल्या बॉडीमध्ये ते कोविशिल्डचं काही ना काहीतरी प्रमाण आहे, त्याच्यामुळं आपण आपल्या बॉडीला स्वतः जपलं पाहिजे. त्यासाठी आपण आपला व्यायाम असेल, चांगल्या प्रकारचा आहार असेल, ते सगळं काही केलं तर आपल्याला याचं प्रमाण पण टाळता येईल. कारण याचा जर रेशो आपण जर पाहिला तर युरोप खंडामध्ये जरी 8 ते 10% किंवा लाखाला एक 10 एक जण जरी सापडत असले तरी आपल्या भारतामध्ये आपल्याकडे याची बॉडी बिल्डिंग कॅपॅसिटी चांगली असल्यामुळे आपल्याकडे ते प्रमाण 1%पेक्षा पण कमी. पण तरी पण आपण हलगर्जीपणा करून चालणार नाही. कारण आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत 36 अशा केसेस सापडल्यात भारतामध्ये आणि 36 पैकी 18 जणांचा मृत्यू झाले. त्याच्यामुळं आपण ते लाईटली घेऊन पण चालणार नाही. याला एकमेव उपाय आहे सकस आहार आणि रोजचा व्यायाम. जर आपल्याला हे जर टाळायचं असेल, आणि आता आपण म्हणतो उन्हाळा पण चालू आहे, तर भरपूर जण उन्हामध्ये गेल्यानंतर आपलं डोकं लवकर गरम होतं आणि मेंदूचे विकार किंवा भरपूर जणांना तो हीटचा स्ट्रोक पण बसतो, मेंदूवरती परिणाम होणार आहे आणि त्याला कुठंतरी याची थोडीफार मदत होते ब्रेन स्ट्रोक व्हायला. म्हणून मग आपण जास्तीत जास्त उन्हात जाणं टाळणं हा एक सगळ्यात बेस्ट उपाय आहे आणि आपला सकस आहार ठेवणं. क्लिअर? तर आपण पाहतोय कोविशिल्ड लस. तर कोविशिल्ड लस ही एस्ट्राझेनेका कंपनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी बनवली, मी तुम्हाला सांगितलं, आणि सिरमने त्याचं अख्ख्या जगामध्ये डिस्ट्रीब्युशन केलं. आपल्या भारतामध्ये तुम्हाला सांगितले 175 कोटी डोस बनवले, पण अख्ख्या जगामध्ये पण त्याचं डिस्ट्रीब्युशन केले. आता सगळ्याला त्याचे थोड्याफार प्रकारे परिणाम भोगतातच ते. क्लिअर? पण त्याचं परिणाम जर कमी करायचा असेल तर आपण आपलं नियमित व्यायाम आणि आहार ठेवला पाहिजे. क्लिअर? त्यानंतर अजून कुठल्या कुठल्या लसी आहेत त्याचा दुष्परिणाम आपल्या बॉडीवरती होऊ शकतो. बघा, भारताचं जर पाहिलं तर भारतात दोन लसी होत्या, एक तर कोविशिल्ड होती आणि दुसरी म्हणजे कोवॅक्सिन एक चालत होती. आता कोवॅक्सिन बाबत अजूनपर्यंत असं काही जाणवलेलं नाही, म्हणजे ज्यांनी ज्यांनी कोवॅक्सिन ही लस घेतली त्यांच्या बाबत असं तर अजूनपर्यंत एकही केस सापडली नाही. कोवॅक्सिन लस जर आपण पाहिली ना तर कोवॅक्सिन लस ही आपली हैदराबादची भारत बायोटेक, कोणी बनवले? हैदराबादची भारत बायोटेक, म्हणजे ही आपली स्वतःची भारताची प्रोडक्शन असलेली लस होती. कुठली? कोवॅक्सिन. त्याच्यामुळं आपल्याला याचा दुष्परिणाम काय जाणवला नाही. फक्त आपण कोविशिल्ड बाबत बोलतोय, कोविशिल्ड आपण काय तयार केली नव्हती, फक्त आपण त्याचं प्रोडक्शन केलं होतं, कारण आपल्याकडे मोठी कंपनी होती सिरम नावाची, म्हणून कोविशिल्ड भरपूर लोकांनी घेतली. कोवॅक्सिन ज्यांनी घेतली त्यांच्या बॉडीमध्ये असं काही क्लॉटिंग वगैरे काही सापडलं नाही. त्याच्यामुळं सध्या तरी रिस्की, थोड्याफार प्रमाणामध्ये रिस्की जर कुठली असेल तर ती कोविशिल्ड आहे. पण त्याचं प्रमाण भारतामध्ये आपण जर पाहिलं तर 1% पण कमी, त्याच्यामुळे जास्त पण घाबरण्याची काही गरज नाही, फक्त आपण आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर अजून जर पाहिलं तर अमेरिकेची एक कंपनी होती जॉन्सन अँड जॉन्सन, आपल्याला माहिती आहे लहान मुलांबाबत ती कंपनी काम करते, पावडर वगैरे असेल ते. तर जॉन्सन अँड जॉन्सन बघा हिने पण लस बनवली होती. तर याच्या बाबतीत पण तो TTS नावाचा आजार, ज्या थ्रम्बोसिस आपण त्याला म्हणतो, गुठळ्या, रक्ताच्या गुठळ्या जास्त प्रमाणात वाढायला लागल्यात. म्हणजे दोन लसी आता सध्या धोक्याच्या आहे असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक म्हणजे कोविशिल्ड आणि दुसरं म्हणजे Johnson and Johnson. Johnson and Johnson आपल्या भारतामध्ये शक्यतो कोणी वापरलेली नाही, कारण आपल्या भारत सरकारनेच त्याला परमिशन एवढी दिली नव्हती, कारण आपल्याकडे मेन दोन कोवॅक्सिन आणि कोविशिल्डच वापरण्यात आलं. त्यातल्या त्यात कोविशिल्ड भरपूर जणांनी घेतलेल्या आहेत, त्यांनी फक्त खबरदारी घ्यायची का आपण आपला आहार चांगला घ्यायचा आहे आणि आपल्या जो व्यायामाची पद्धत ती बदलायची, नाहीतर मग आपल्याला जे आता प्रमाण वाढत चालले बघा, तरुण मुलं हार्ट अटॅकनी जायला लागलीत किंवा त्यांना ब्रेन स्ट्रोक बसायला लागले, त्याच्यामुळं आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे, कारण कंपनीने त्याला मंजुरी दिली. हे तर आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, पण दैनंदिन आयुष्याच्या दृष्टीने पण ही आपली बातमी महत्त्वाची आहे. क्लिअर? धन्यवाद.